नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की जीवा हा शुद्धीवर आलेला असतो. त्यावेळेस नंदिनी ही त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या तब्येतीशी चौकशी करू लागते आणि विचारते, आता तुम्हाला बरं तर वाटत आहे ना? तेव्हा जीवा हा फार्महाऊसमध्ये झालेला प्रकार आठवू लागतो आणि तो नंदिनीला काहीच उत्तर देत नाही. तर तिकडे आपण पाहतो काव्या आणि पार्थ हे वडाची पूजा करण्यासाठी गेलेले असतात आणि काव्या ही पार्थला बोलते, आता मी पूजाला सुरुवात करू का? तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो, आता काय तुम्ही मला चौदा जन्मासाठी मागणार आहात का? मला बोलता बोलता तुम्ही सात फेरे देखील पूर्ण केले आहेत. तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. तर आपण इकडे पाहतो नंदिनी ही जीवाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यावेळी जीवा हा नंदिनीला बोलतो, फार्महाऊसमध्ये जो काय प्रकार झाला त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा नंदिनी बोलते, हो, मला ते सर्व काही माहिती झाले आहे. तुम्ही जे काही केलं ते फक्त काव्यामुळेच केलं आहे ना, हे देखील मला समजलं आहे. आणि तेव्हा जीवा हा आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाच्या छातीवर काव्याचे नाव कोरलेले होते, त्याचबरोबर जीवा व काव्याचे एकमेकांवरती प्रेम होते. हे सत्य नंदिनीला समजणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.